लोकसभा निवडणुकीतल्या निसटत्या पराभवानंतर पंकजा मुंडेंना आता भाजपकडून बळ दिलं जात आहे. त्यांचं राजकीय पुनर्वसन होत आहे. पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. पंकजा मुंडेंचे राजकारणातले बंधू महादेव जानकर यांना आता राज्यसभा मिळणार आहे का, त्यांचं देखील राजकीय पुनर्वसन होणार आहे का, अशा चर्चांना ऊत आलाय. याच संदर्भात खुद्द महादेव जानकरांनी सूचक विधान केलंय, खुलासा केलाय. काय म्हणतायत महादेव जानकर, त्यांचंही राजकीय पुनर्वसन होणार आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजूनही तुम्ही आमचं BakharLive हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. Beed Lok Sabha मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा अगदी या निवडणुकीत निसटता पराभव झाला आणि त्यानंतर बीडचं राजकारण वेगानं बदललं. जातीय संघर्ष, आरक्षणाचा मुद्दा आणि मराठवाड्यातलं जातीय समीकरण लक्षात घेत पंकजा मुंडेंना एक ओबीसी चेहरा म्हणून भाजपकडून चांगलंच बळ दिलं जात आहे. त्यांची आता विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. कदाचित पंकजा मुंडे यांना कॅबिनेट मंत्री पदही मिळू शकतं अशाही चर्चा या काळात सुरू आहेत. दरम्यान हेच राजकीय पुनर्वसन रासपचे नेते महादेव जानकर यांचं होणार आहे का? महादेव जानकर यांचा परभणी लोकसभा मतदारसंघात पराभव झालाय. महादेव जानकरांसाठी खास पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती आणि या सभेमध्ये महादेव जानकर हे माझे बंधू आहेत असं नरेंद्र मोदी म्हणाले होते. त्या सगळ्याच पार्श्वभूमीवर जसं पंकजा मुंडेंचा राजकीय पुनर्वसन होत आहे तशीच संधी महादेव जानकरांना मिळणार आहे का, त्यांचं देखील पुनर्वसन होणार आहे का, याविषयी खुद्द महादेव जानकर यांनाच विचारलं असता ते काय म्हणाले ते बघूयात. जानकर म्हणाले, बहिणीला विधान परिषद मिळाली आहे, आता भाऊ देखील राज्यसभेवर जाईल, काळजी नाही, असं सूचक विधान महादेव जानकर यांनी केलंय. दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि माझे गेल्या वीस वर्षापासून घरगुती संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस हे माझ्या भावाप्रमाणे आहेत, त्यामुळे त्यांचा स्वभाव मला माहिती आहे आणि माझा स्वभाव त्यांना माहिती आहे. आज ते माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील येणार होते, मात्र काही नियोजित कामांमुळे त्यांचं जमलं नाही. महायुतीतल्या तिन्ही नेत्यांनी लोकसभेत माझ्या पक्षाला एक जागा दिली, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. मात्र जनतेनं जो कौल दिला तो मी मोठ्या मनाने मान्य करतो. दरम्यान तुमचं राजकीय पुनर्वसन होणार का या पत्रकारांच्या प्रश्नावर त्यांनी हसत हसत उत्तर दिलं आणि बहिणीला जशी विधान परिषद मिळाली तशी भावाला राज्यसभा नक्की मिळेल असं सूचक वक्तव्य यावेळी जानकरांनी केलं. त्यामुळे येत्या काळात महादेव जानकर यांचा देखील राजकीय पुनर्वसन होणार आहे का, त्यांना देखील राज्यसभा मिळणार आहे का, हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.